आजची जर गोष्ट घेतली ना, तर मुळामध्ये आपलं सगळं शिक्षण बौद्धिक असल्यामुळे आपण ethics चा विचार पण फारसा करत, ethics शिकवत नाही हल्ली.
हो.
भूक लागली, खाल्लं पाहिजे. बरोबर. लहानपणी आपल्याला एथिकल शिक्षण काय होतं? पहिल्यांदा काकांनी जर चॉकलेट दिलं तर आपण आधी आईकडे बघायचं, आई ठरवायची घ्यायचं की नाही चॉकलेट ते. हां, आईकडनं दिसलं बरं काय, आई घेऊ का चॉकलेट असं नाही विचारत ते.
हो.
हां, तो नुसतं असं असं खेळत असं बघतो आणि आई असं करते, हां, किंवा असं करते, काकांना thank you.
<laughs>
हां, आता ही जी भाषा आहे समृद्ध भाषा, त्याप्रमाणे एथिकल की कुणी दिलेलं घ्यायचं, कुणी दिलेलं नाही घ्यायचं.
हो.
मुळात उचल काही आपण दुसऱ्याचं जाऊन उचललं तर काय सांगायचं, असं नाही करायचं, ते आपलं नाही ना. काकांना विचारलं नाही घेतलं. हे एथिकल शिक्षण आहे. हे एथिकल शिक्षण आजच्या शाळेत मिळतं?
नाही.
घरात मिळायचा प्रश्नच नाही, कारण घर हे फक्त झोपण्यापुरतं हल्ली वापरलं जातं, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. कारण घर म्हणजे ज्यांच्या आर्थिक सहाय्यावर उभं राहतं, ज्याला पूर्वी करता पुरुष असायचा, आता करते आईबाप. हे करते आईबाप दोघं कामात असतात. मग त्यांची मुलं लहानपणापासून क्रेशमध्ये असतात, त्यांचे आईवडील 60नंतर बहुतेक वृद्धाश्रमात जातात.
हो.
म्हणजे आजची बदलती सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती, या सगळ्याचा विचार करता आज जी परिस्थिती आलेली आहे कळण्यासाठी म्हणून आपल्याला याची गरज आहे ना. पण हे शिकवत नाहीत. भावनेची वाढ कुठं होते शिकवत नाहीत. मी परवा पण एका इंटरव्ह्यूत बोललेलो आहे की भावना कशा वाढतात तुम्हाला घरी शिकवलं आहे? नाही शिकवलं आहे. मग एथिकल शिक्षण कमी पडतं. एथिकल शिक्षण कमी पडत असेल तर माणसाच्या वर्तणुकीवर परिणाम होतो.
हं.
तो आता पुढचं, पण मी कसा आलो याच्याकडे, तर याच्याविषयी कुतूहल होतं
हो. हो, हो.
की प्रत्येकाचं मन वेगळं आहे. ते कसं बरं, प्रत्येकाचं मन वेगळं आहे <clears throat> हे पाठ्यपुस्तकातनं कळण्यापेक्षा गोष्टीतनं जास्त कळतं,
हो.
कादंबरीतनं कळतं, सिनेमातनं कळतं, नाटकातनं कळतं.
हं.
कारण नाटक, सिनेमा, कविता हे पाठ्यपुस्तक नाही, त्यात दोन्ही आहे,
हं.
सबटेक्स्ट पण आहे.
टेक्स्ट आहे आणि सबटेक्स्ट आहे. म्हणायची ओळ आहे, पण तू नजरेने हो म्हटले पर वाचेने वदणार कधी.
म्हणजे आधी कुठल्या भाषेने सांगितलं पाहिजे आणि मग कुठल्या भाषेने ॲप्रूव्ह केलं पाहिजे,
हो.
असे फरक आहेत त्यातल्या, त्या गमती आहेत.
हो, हो.
तर त्यामुळे त्याच्याविषयीचं कुतूहल आणि सुदैवाने त्याची सोय होती. ती नसती पुण्यात तर मला दुसरीकडे बघावं लागलं असतं, मग ते माझ्या वडिलांना परवडलं असतं, नाही परवडलं असतं, तर मग मी GP केली असती.
हो.
कारण GPची 50%हून जास्त प्रॅक्टिस ही तो कुटुंब ओळखणं, लहान मुलाचं ओळखणं.
Psychiatrist.
हो.
There is no entity like general practitioner or a family physician. ही आज जी लोप पावलेली आहे.
हो, हो.
हो.
आणि कारण GPला मनाची जाणीव असते ना. आज पेशंट आला, मुलगा आपल्याकडं आला आहे पाहुणे, तर तो नक्की आजारी आहे म्हणून आणला आहे का त्याला वडिलांविषयी तक्रार करायची खरं म्हणजे, आणि ती कुठं करायची कळत नाही म्हणून आणलाय. हा जो फरक आहे ओळखण्यातला, हे फार चित्रमोहक आहे.
हो.
आणि मग ते मला सायकियाट्रीत करायला मिळणार होतं. पण मग आल्यावर माझ्या लक्षात आलं की सायकियाट्री शिकताना मला उत्साह आहे, मला आवड आहे, म्हणून मला शिकणं जेवढं सोपं होतं तसं इतर लोकांना ते होतंच असं नाही. याचं कारण काय? हा विषयच आपल्याला शिकवत नाहीत.
हो, हो.
मन हा विषय शिकवत नाही. तर मनाविषयी आपल्याला शिकवण्याखेरीज अपरोक्ष माहिती मिळते, त्या अनुभवातनं मिळते. म्हणजे माहितीचे स्त्रोत, म्हणजे शिक्षणाचे स्रोत दोन. एक माहिती, माहितीचं केलेलं पृथक्करण मेंदूने, त्यातून निघालेला अर्थ, तो अनुभवाशी सांगड घालून काय मिळतोय तो, हे एक प्रकारचं शिक्षण.
हं.
दुसरं फक्त अनुभवातनं मिळालेलं शिक्षण. म्हणजे शाळा नव्हत्या, काही नव्हतं, तेव्हा शाणी माणसं नव्हती का? होती की.
हो.
म्हणजे अनुभवातनं मिळालेलं शिक्षण हे सर्वांगीण शिक्षण आहे. त्याला मुळात स्वतःला शिकायची आवड लागते. आता ज्या अनेक गोष्टी फोर्स करता येत नाहीत, तसं म्हणतात पाण्यापाशी घोड्याला नेता येतं, पाजता नाही येत.
हं.
तसं मास्तर तुम्हाला शिक्षणापर्यंत नेऊ सोडू शकतो, तुम्हाला शिकायचं नसेल तर काही शिकू शकत नाही.
ग्रहण करावं लागेल.
आणि तुम्हाला शिकायचं असेल तर कोण थांबवूही शकत नाही तुम्हाला,
हं.
हो.
कारण प्रत्येक गोष्टींना तुम्ही शिकाल, तुमच्या फेल्युअर्समधनं तुम्ही शिकाल, तुमच्या यशस्वीतनं शिकाल. प्रत्येक अनुभव तुम्हाला शिकवत जाईल एक एक गोष्ट. त्यामुळं हा अनुभव जी गोष्ट आहे ही सर्वसमावेशक आहे. म्हणजे त्यात भावना आहे, बुद्धी आहे, दोन्हीचा समतोल आहे, पुढचा मागचा विचार आहे.
आणि आत्ताचं वागणं आहे. आता हे कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण त्या अस्तूमध्ये पण काय आहे, शेवटी आत्ताची फिलॉसॉफी काय आहे तरुण लोकांची, की लिव्ह इन the present.
हो. हो.
पण हे विदाऊट कॉन्टॅक्ट झालं ना, हे स्पेशलायझेशनसारखं झालं. मला नाक कान घशातलं येतं, मग फक्त नाक कान घशाबद्दलच माहिती, बाकी बॉडीबद्दल माहिती नाही, असं कसं चालेल? नाक कान घसा हा शरीराचा भाग येत नाही एक. तसं वर्तमान हा कालचक्राचा एक भाग आहे.
क्या बात है! आयसोलेशनमध्ये बघून नाही चालणार.
म्हणजे you have to live in present, but always in the context of past and in the context of future.
Wow.